नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
शेतकऱ्यांची दुष्काळ आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या दुष्काळ विम्याचा असल्यामुळे सगळा ऊस जाळून शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत.
जे विविध कारखान्याला जे तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊस गेला आहे त्यातल्या बऱ्याचशा कारखान्यांनी सभासदांच्या जे काही ऊस गाळप केला आहे त्या ऊसाच्या गाळपावरती बिलातून सभासदांची म्हणजे शेअर्सची रक्कम कट केलेली आहे. खरं तर ती रक्कम कट करणं काही गैर नाही आहे, कारण का शासनानंच नुकतंच शेअर्सचं जे मूळ भाग भांडवल आहे त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे. परंतु या ठिकाणी दुसरा मुद्दा असा आहे की जो ऊस गाळपास केलेला आहे बऱ्याचशा कारखान्यांना, अलीकडे आपण बघतोय की ऊस वाहतूक चालू असताना सर्रास आपल्याला असं दिसतंय की बहुतांश ठिकाणी ज्या टोळ्या आलेल्या आहेत त्या टोळ्यांनी हा जो ऊस आहे तो जाळून तोडलेला आहे. आता खरं तर एक वर्ष दीड वर्ष हा ऊस सांभाळलेला आहे शेतकऱ्यांनी, तो नेमकं तोडायच्या टायमाला जाळून तोडल्यामुळं शेतकऱ्यांचं तसं एक प्रकारे बघायला गेलं तर नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात मला एक वाटतं की कारखान्यांनी या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांचा ज्यांचा ऊस जाळून तोडलेला आहे त्यांना काही ना काहीतरी एक 100 रुपये किमान वाढीव त्यांना दिले पाहिजेत. परंतु या संदर्भात माहिती घेतली तर मला असं कळलं की वाढीव तर देतच नाहीत कारखाने, परंतु उलट जळीत ऊसात आल्याबद्दल त्यातनं 200 ते 300 रुपये कटिंग केलं जातं. आता हा सरळ सरळ शेतकऱ्यांवरती अन्याय मला याच्यासाठी वाटतो, कारण का ज्या टोळ्या आलेल्या आहेत त्या टोळ्यांनी ही पैसे घेतल्याशिवाय कुठलाही ऊस तोडलेला नाही. खरं तर याच्यामध्ये साखर संचालकांचा एक पूर्वीचा आदेश आहे की मुकादमांनी किंवा टोळ्यांनी जर पैसे घेतले तर त्याची वसुली ही कारखान्यानं संबंधित शेतकऱ्याला करून द्यायची आहे. म्हणजे याच्या संदर्भामध्ये ज्या काही शेतकरी संघटना आहेत, विविध शेतकरी संघटना, त्यांना सुद्धा हा विषय माहीत आहे आणि त्यामुळं खरं तर त्या निर्णयाची कुठं अंमलबजावणी होताना दिसत नाही. म्हणून मला वाटतं की ठीक आहे की सगळ्याच गोष्टी कायद्याच्या पातळीवर पाहण्यापेक्षा या ठिकाणी कुठं तर कारखान्यांनी आता ते 200-300 रुपये कट करण्याच्या ऐवजी उलट जळीत ऊसाला जे काही ऊस जाळून आणलेला आहे, लोकांनी काही स्वतःहून जाळून घालवलेला नाही, तर टोळ्यांनी हा त्या ठिकाणी तोडायला अडचण होती वगैरे म्हणून बहुतांश ठिकाणी हा ऊस जाळून तोडलेला आहे. असा जो जाळून तोडून ऊस कारखान्याला गाळपासाठी आलेला आहे त्या कारखान्याला एक 100 रुपये तर किमान वाढीव अनुदान दिलं पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.